टीचर्सचं जे मॅनेजमेंट आहे किंवा लक्ष देणं आहे ते प्रॉपर नसतं, त्याच्यामुळे चिटिंग होण्याची शक्यता थोडी जास्त आहे.
हां, नसेल, बरोबर. शक्यता जास्त आहे, राईट.
पण तेच आता सेंटरवर पाहिलं आपण तर बोर्डासारखा वातावरण तयार करण्यात आलं आहे आणि विद्यार्थ्यांना ज्या प्रकारे बोर्डात बसवलं आहे त्या प्रकारे बसवलं आहे आणि त्यांच्यावर कडक निरीक्षण केलं गेलं.
बरोबर. बसवला आहे, राईट. बरं, राईट.
माझं टाईम मॅनेजमेंट प्रॉपर झाला आहे आणि माझी स्पीड जी आहे रायटिंग स्पीड ती वाढली.
आपण जिनियसच्या माध्यमातून घेतली जाणारी प्री लाईव्ह एक्झाम या संदर्भात सेंटरवर आहोत आणि आपल्यासोबत विद्यार्थी इथं आपल्याला दिसतोय, तर आपण विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की कोण्या संदर्भात त्यांना या एक्झामचा, या प्री लाईव्ह एक्झामचा फायदा झालाय ते माहीत करून घेऊया. बेटा, तुझं नाव काय?
मी विराज पाटील, DNYANMATA हायस्कूल.
हनुमता. बरं, आता बघ, जिनियसच्या माध्यमाने ही प्री लाईव्ह एक्झाम दिली होती, तर त्याचं वेगळं पण तुला काय जाणवलं इतर एक्झामपेक्षा?
हो. तर जर मी स्कूलची गोष्ट केली तर स्कूलमध्ये कसं असते, सगळे विद्यार्थी आहे तर त्याच्यामध्ये अमाऊंट खूप जास्त आहे पहिली गोष्ट तर.
हां, बरोबर बरोबर, राईट.
तर टीचर्सचं जे मॅनेजमेंट आहे किंवा लक्ष देणं आहे ते प्रॉपर नसतं, त्याच्यामुळे चिटिंग होण्याची शक्यता थोडी जास्त आहे.
हां, नसेल, बरोबर. शक्यता जास्त आहे, राईट.
पण तेच आता सेंटरवर पाहिलं आपण तर बोर्डासारखा वातावरण तयार करण्यात आलं आहे आणि विद्यार्थ्यांना ज्या प्रकारे बोर्डात बसवलं आहे त्या प्रकारे बसवलं आहे आणि त्यांच्यावर कडक निरीक्षण केलं गेलं.
बरोबर. बसवला आहे, राईट. बरं, तिथं इन्व्हिजिलेटर्स वगैरे असे बोर्डासारखे इथं जाणवले का? त्यांच्याकडे I card वगैरे सगळे असे होते का इन्व्हिजिलेटर?
हां सर, त्यांचं युनिफॉर्म प्रॉपर होता, I card होता, त्यानंतर त्यांचं लक्ष देणं, बोलणं, विद्यार्थ्यांसोबत इंटरॅक्शन हे सगळं प्रॉपर होतं.
बरोबर बरोबर बरोबर, त्या सगळं होतं. आणि त्याच्यानंतर मला दिसतं की आता बोर्ड एक्झाम करता याचा तुला फायदा कसा होईल असं तुला वाटतं? कोण्या कोण्या बाबतीत झालाय?
तर सुरुवातपासून बघितलं तर पहिले माझं लिखाणचं जे स्पीड होती ती स्लो होती.
हां, बरोबर
त्याच्यानंतर त्यासोबत सगळ्यात इम्पॉर्टंट माझं टाईम मॅनेजमेंट जे प्रॉपर नसल्यामुळे मला वेळ लागायचा.
बरोबर, राईट.
पण आता इथे जवळजवळ मी भरपूर पेपर दिले, त्यामुळे माझं टाईम मॅनेजमेंट प्रॉपर झाला आहे आणि माझी स्पीड जी आहे रायटिंग स्पीड ती वाढली.
बरोबर बरोबर, राईट. ती सुद्धा वाटते. अरे वा, चला खूप छान. आणि याचा फायदा तुला बोर्ड परीक्षेमध्ये नक्कीच होईल. चला विराज, तुला संपूर्ण जिनियस परिवारतर्फे एक्झाम करता बोर्ड एक्झामचा best of efforts.
Thank you.